अ, रसिक प्रेक्षक हो, मी आरमॉलमध्ये आलेलो आहे आणि आरमॉलमध्ये आपण इथे बघ बघताय प्रचंड गर्दी लागलेली आहे. अ, माझ्या बरोबर महाराजश्री आहेत, अ, जे धर्मवीर साहेबांबरोबर पण राहिलेले आहेत आणि त्यांची सेवा केलेली आहे.
राहिलेली, त्यांची सेवा केलेली.
आणि आम्हाला अ, एक योगानुयोग साहेब इथे भेटले, आमचं लक आहे, आम्ही त्यांच्याशी एक संवाद साधतोय. आणि अ, एकच विचारायचं आहे की सर तुम्ही आलात, धन्यवाद. धर्मवीर साहेब म्हणजे आ- आनंद दिघे साहेब जगभरात फेमस आहेत, त्यांचं कर्तृत्व वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे. पण तुम्ही जेव्हा त्यांच्यावर होता तर ते कसे असं कसे होते ते किंवा त्यांच्याबद्दल काही आम्हाला सांगा.
धर्मवीर साक्षात धगधगतं यज्ञकुंड होतं सेवेचं. अहर्निश सेवामय, रात्रंदिन सेवेसाठी ज्यांनी वाहून घेतलेला आपला प्राण, तेच होती धर्मवीरांची शान. आणि
आदेश.
धर्मवीर साहेबांबरोबर म्हणजे धर्मवीर माऊलींबरोबर आम्ही त्यांचं नाव घेऊ शकत नाही, कारण आम्ही तेवढे मोठे नाही आहोत. आनंदजी दिघे साहेब, धर्मवीर माऊली आनंदजी दिघे साहेब आमच्यासाठी साक्षात माऊली होते आणि धर्मवीरांनी आम्हाला सेवेचा महावसा दिला. आणि सेवेमध्ये कुठल्याही प्रकारे राजकारण कधी आणू नका, सेवेमध्ये कुठल्याही प्रकारे कधी धर्मकारण आणू नका, सेवेमध्ये पूर्णपणे विलीन व्हा आणि जनतेची सेवा करा, असा महासंदेश आम्हाला धर्मवीरांनी दिला. धर्मवीर आमच्या हृदयात आहेत आणि आज जो काही वेश परिधान केला आहे हा केवळ देखावा नाहीये, तर धर्मवीरांचा जो आतला रक्ताचा भगवा होता तो आम्हाला धर्मवीरांनी अर्पण केलेला आहे. आणि तो आमच्या स्वयंशक्तीपीठ नाथ आश्रमाच्या वतीने आम्ही सारेजण, आमचे योगेशनाथ दादा आणि सगळे आमचं यंग टीम, म्हणजे आमचं सगळं जे काय आमची स्पिरिच्युअल टीम आहे, ती स्पिरिच्युअल टीम आज नाथ उपासनेच्या दृष्टीने धर्मवीरांनी सांगितलं होतं की लहान मुलांवर संस्कार व्हायला पाहिजे, म्हणून लहान मुलांवर प्रेम करा. धर्मवीरांचा महासंदेश आहे, लहान मुलांवर प्रेम करा आणि वयोवृद्धांचा आदर करा. वयोवृद्ध माऊलींना कधी विसरू नका. हा धर्मवीरांचा आदर आम्ही आमच्या परीने जपतोय आणि हा आमच्यासाठी फार मोठा श्रेष्ठ संदेश आहे. आम्ही लाईफ टाईम सगळेजण तो संदेश सिद्ध करणार आहोत.
आदेश, आदेश, अलख निरंजन.
आपण पाहू शकता की गर्दी प्रचंड आहे आणि धर्मवीर टू धर्मवीर वन पेक्षाही मोठा मोठा सुपरहिट व्हावा, होणारच आहे अशी ईश्वरचरणी माझी प्रार्थना. मी महाराजा महाराजांनाही नमस्कार करतो आणि मी अ, सगळ्यांना सांगतो की धर्मवीर टू फक्त पिक्चर बघू नका, पण त्यांच्या साहेबांचे जे संस्कार आहेत तेही घ्या. हिंदुत्व ह्याच्यात आपण असं म्हणतोय ह्या पिक्चरमध्ये की साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट, तर हे सगळ्यांनीच कळून जावं की साहेब कसे होते आणि त्यांची हिंदुत्वाची गोष्ट ते ह्या पिक्चरद्वारे आपल्याला मांडतायत. सगळ्यांनी प्लीज हा पिक्चर बघावा, धर्मवीर टू. ऑस्कर इन्फ्रास्ट्रक्चर आणि ब्रँड स्टोरीज, मंगेश देसाई साहेब माझे मित्र आहेत आणि आम्ही त्या ॲज ए मीडिया पार्टनर त्यांचे आहोत. साहेब इथे मला भेटलेत महाराज साहेब आणि मला भरपूर बरं वाटलं.
राजननाथ महाराज, राजननाथ महाराज,
राजनाथ मा- महाराज इथे आमच्याकडे आलेत, आमच्या बरोबर आहेत आणि मी सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र सांगतो.
जय महाराज. आदेश.